अजून एक आठवण सांगायची, दोन जुलैला ज्यावेळेला शपथविधी झाला आणि शपथविधी झाल्यावर आपला पक्ष फुटला आणि पक्ष फुटल्याच्या नंतर चार पाच दिवसांनी माझी पहिली भेट झाली ती संजय जगताप साहेबांच्या सोबत ट्रायडंट हॉटेलला झाली. आणि त्यावेळेला मी त्यांना अतिशय नम्रपणे विचारलं की जगताप साहेब, आता आमच्याकडची सगळी लोक निवडून गेली, बारामती लोकसभेत काय होणार? त्यावेळेला मला सगळ्यात जास्त आत्मविश्वासानं जर बारामती लोकसभेचा मत निकाल कुणी सांगितला असेल तर तो संजय जगताप साहेबांनी सांगितला की मागच्या वेळेपेक्षा पन्नास हजार मताधिक्याने जास्त सुप्रियाताई खासदार होतील. आणि आज खरोखर संजय भाऊ जगताप असतील, संग्रामदादा थोपटे असतील, हे ज्या पद्धतीनं सुप्रियाताईंच्या पाठीशी उभा राहिले हे पाहिल्याच्या नंतर भोरची सभा महेश आम्ही बघितली तुमची, ती सभा पाहिल्याच्या नंतर मी काही माझ्या सहकार्याला सांगितलं की सुप्रियाताईंना रक्ताच्या भावाने जरी फसवलं असलं तरी विचाराचे भाऊ संजय जगताप आणि संग्रामदादा हे त्यांच्या सोबत आहे.